H one B visa को रिन्यू करने के लिए आपको अमेरिका से बाहर नहीं जाना पड़ेगा. इसका बहुत बड़ा फायदा हमारे I T professionals को भी होने वाला है.
अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी टेरिफनंतर आता भारताला दुसरा मोठा धक्का दिला आहे. H वन बी व्हिसाच्या आधारे अनेक सर्वसामान्य भारतीय तरुण अमेरिकेत जाण्याचं आणि नोकरीचं स्वप्न पाहतात. ते स्वप्न आता केवळ स्वप्नच राहण्याची शक्यता आहे, कारण H वन बी व्हिसासाठीचं शुल्क अमेरिकेनं एक लाख अमेरिकन डॉलरवर नेलंय.
अमेरिकेत उच्च शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी जाणं आता सर्वसामान्य भारतीयांसाठी केवळ स्वप्नच राहण्याची शक्यता आहे. आता H one B व्हिसा अर्जासाठी एक लाख अमेरिकन डॉलर म्हणजे जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजावे लागणार आहेत. त्याचबरोबर अमेरिकेनं कुशल परदेशी कर्मचाऱ्यांच्या धोरणातही काही बदल केलेत. या निर्णयाचा फटका अमेरिकेतील I T क्षेत्रात काम करणाऱ्या भारतीय नागरिकांना बसू शकतो, कारण H वन बी व्हिसाचा सर्वाधिक फायदा भारतीय नागरिकांनीच घेतलाय. H वन बी व्हिसासाठी एक हजार डॉलरचा खर्च यायचा, आता हा खर्च थेट एक लाख डॉलर पर्यंत येणार आहे.
भारताच्या दृष्टिकोनातनं ही नक्कीच चिंतेची बाब आहे.
अमेरिकेनं घेतलेल्या निर्णयाचा Infosys, T C S, Cognizant, Wipro, H C L, Tech Mahindra सारख्या भारतीय कंपन्यांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे.